गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु परंपरेतून गुरुच्या कृपेने आपल्याला साधना, सेवा आणि सत्संगाचा म्हणजेच हा चैतन्याचा मार्ग मिळाला. सद्गुरूंनी साधना, सेवा, सत्संग हाच त्यांचा प्रत्यक्ष सत्संग आणि सहवास असं प्रत्यक्ष वर्णन केलं. म्हणजे साधना, सेवा, सत्संग करून हा जो चैतन्याचा मार्ग तयार होतो, हा मार्ग आणि प्रत्यक्ष सद्गुरू यांच्यात काहीही फरक नाही. सद्गुरूची मानस पूजा करणे म्हणजेच प्रत्यक्ष सगुण सद्गुरूचा सहवास प्राप्त करणे. दररोज आपल्याला सगुण सद्गुरूचा सहवास प्राप्त होत नाही आणि त्याकरता साधना, सेवा, सत्संग करून सद्गुरूची मानस पूजा करून आपण आपल्या सद्गुरूचा प्रत्यक्ष सगुण साक्षात्कारच आणि सत्संगच घेत असतो. कल्पवृक्ष आहे हा. हा चैतन्याचा मार्ग म्हणजे कल्पवृक्ष आहे. तुम्हाला जे हवं ते सगळं प्राप्त होऊ शकतं. फक्त स्वतःच्या अंतरात्म्याला साक्षी ठेवून, स्वतःच्या मनाशी प्रामाणिक राहून इमानदारीने या चैतन्याच्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न केला पाहिजे. चालण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आज आपण ज्या स्थितीत आहोत, शारीरिक, मानसिक, सामाजिक, आर्थिक आणि आध्यात्मिक जीही स्थिती आपल्याला आज प्राप्त आहे, मी असं म्हणतो महर्षी पातंजली क्रियायोग रत्न वहीवर ती लिहून ठेवा. अगदी शारीरिक स्थिती म्हणजे माझं वजन काय आहे, माझी उंची काय आहे, माझा छातीचा घेर काय आहे. मानसिक स्थिती म्हणजे मी आनंदी आहे की मी दुःखी आहे, मला चिंता आहे का काळजी आहे, मला काय हवं आहे, काय मला मिळालेलं आहे, काय मला मिळत नाही, या सगळ्याचा उहापोह तुमच्या त्या मानसिक स्थितीत करून टाका. तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये तुमच्याकडे बँक बॅलन्स किती आहे, कॅश किती आहे ते लिहून टाका. सामाजिक स्थितीमध्ये तुम्हाला तुमच्या आजूबाजूला किती लोक ओळखतात, तुमच्या गावात तुम्हाला किती लोक ओळखतात, मान सन्मान आणि एक नॉर्मल माणसाला जे प्राप्त व्हायला पाहिजे, तुमच्याकडे या समाजाचा पाहण्याचा दृष्टिकोन एक नकारात्मक, एक वाया गेलेली व्यक्ती की एक नॉर्मल व्यक्ती की एक चांगली व्यक्ती कसा आहे ते लिहून टाका. आणि आध्यात्मिक स्थितीमध्ये तुम्ही तुमच्या मनाशी प्रामाणिक राहून कबूल करा, कबूल करा की कुठल्या गोष्टी नकारात्मक तुमच्या आयुष्यात तुमच्या हातून घडलेल्या आहेत आणि कुठल्या गोष्टी सकारात्मक घडलेल्या आहेत. लिहून टाका, लिहून टाका आणि साधना, सेवा, सत्संगाच्या मार्गावर चला. फक्त तीन महिने आणि मग तीन महिन्यानंतर इमानदारीने, बाकी काहीच विचार करायचा नाही, फक्त साधना, सेवा, सत्संगाच्या मार्गावर इमानदारीने चालायचं. आणि तीन महिन्यांनी पुन्हा पुन्हा सिंहावलोकन करायचं की तुमच्या शारीरिक, मानसिक, सामाजिक, आर्थिक आणि आध्यात्मिक स्थितीत काय परिवर्तन झालं. निश्चित सांगतो, निश्चित सांगतो, तुमच्या प्रत्येक स्तरावर सकारात्मक बदल झालेला असेल. हे वचन आहे माझ्या गुरु परंपरेचं, हे अभिवचन आहे माझ्या सद्गुरूचं, ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊलींचं. तुम्ही एकदा या सत्संगाच्या मार्गावर, साधना, सेवा, सत्संगाच्या म्हणजे या चैतन्याच्या मार्गावर चालून तर बघा. You are the creator of your own destiny and you can create whatever you want to create. तुम्हाला जे निर्माण करायचं आहे, तुम्हाला जे हवं आहे ते सगळंच्या सगळं प्राप्त करून घेण्याचा तुमचा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तुम्ही तो मिळवलाच पाहिजे. अरे भगवंताचे लेकरू आहात, भगवंत तुमचा परमपिता आहे. माझ्या बापाकडे मी मागितलं आणि मला मिळालं नाही असं कधी झालं नाही, तर हा तर माझ्या बापाच्या बापाच्या बापाचाही बाप आहे. त्याच्याकडे तुम्ही तुमच्या शुद्ध अंतःकरणाने मागून तर बघा. जे हवं ते नाही मिळालं तर मान कापा किंवा चौकात मला फासावर लटकवा. का एवढा कॉन्फिडेंटली मी का म्हणतोय? कारण आधी केले आणि मग सांगितले. हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे, हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे. तुम्हाला जर तुमच्या जीवनात सकारात्मक सकारात्मक ट्रान्सफॉर्मेशन करून घ्यायचं असेल तर साधना, सेवा आणि सत्संगाला पर्याय नाही.
आणि या चैतन्याच्या मार्गावर चालताना तीन गोष्टींपासून आपण सावध राहायला पाहिजे. गृहस्थाश्रमातल्या लोकांनी पण आणि जे गृहस्थाश्रमात नाहीत, जे संन्यास आश्रमात राहून गुरु बनून जगाला मार्गदर्शन करतात, अशा सद्गुरूंसाठी पण तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. चैतन्याचा मार्ग सर्वांसाठी कॉमन आहे. इथं ब्रह्मदेव आणि विश्वामित्र सुद्धा या मार्गावर चालता चालता पतित होतो, तर तुमची आमची काय कथा? पतित होणं विशेष नाही, पण पतित होऊन राहणं हे मात्र स्वतःच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी अधोगतीला नेण्यास, नरकात नेण्यास कारणीभूत ठरतं. आणि सर्वांसाठी तीन सावध राहण्यासारख्या गोष्टी म्हणजे कामिनी, कांचन आणि कीर्ती. कामिनी म्हणजे पर स्त्री, पर नारी माते समान हा भाव असला पाहिजे. मग तो तो गुरु जरी असेल, तो सद्गुरु जरी असेल, आणि जर लंगोटी बांधून लंगोटी बांधून लोकांना मार्गदर्शन करत असेल तर त्याची जबाबदारी अधिक अधिक होते. कारण संसारी माणसाकडनं चूक झाली, संसारी माणसाचं पतन झालं तर एक वेळेस भगवंत माफ करून देतो, पण ज्याने समाजाला दिशा दाखवायची आहे, समाजाला सन्मार्गावर आणायचं आहे, त्याच्याकडून जर मात्र चूक झाली तर त्याला शिक्षा जास्त मिळते. लक्षात ठेवा, त्याची शिक्षा जास्त स्ट्रॉंग असते. कारण बाप म्हणून बाप म्हणून त्या परमेश्वराची सहा महिन्याचं पोरग आहे ते माझ्या मांडीवर हागलं तर चालेल, पण सहा वर्षाच्या पोराने जर माझ्या मांडीवर घाण केली तर त्याच्या कानाखाली दिल्याशिवाय आपला बाप जसा राहत नाही, अगदी तसाच हा आपला परमपिता सुद्धा जर समाजात गुरु बनून गुरु बनून कामिनी, कांचन आणि कीर्तीच्या मोहात अडकलेला जर कोणी सद्गुरू असेल आणि सद्गुरू बनण्याचा आव आणत असेल तर त्याच्या काठी, त्याच्या कपाळावर काठी बसल्याशिवाय राहत नाही असं शास्त्र सांगतात. आणि म्हणून तो कुणाचा गुरु असेल, तो सद्गुरू असेल, तरीही कामिनी, कांचन आणि कीर्ती हे त्याच्यासाठी पापच आहे. आणि त्याने त्यापासून कायम, अगदी कायम सजग राहता राहायला पाहिजे. या तीन गोष्टींपासून सामान्य माणसाने आणि जे समाजाला दिशा दाखवतात अशा सद्गुरूंनीही स्वतःचा मोह आवरला पाहिजे. पर नारी माते समान, पर नारी माते समान. हे झालं कामिनीबद्दल. आणि कांचन, कांचन म्हणजे द्रव्य, द्रव्य म्हणजे पैसा, पैशाचा मोह, भ्रष्टाचारच हा शिष्टाचार होऊन गेलेला आहे. इथं कुणाला काय म्हणणार आणि कुणाला काय सांगणार? आणि अशा बिघडलेल्या समाजाला आपल्याला सन्मार्गावर चालण्यासाठी प्रवृत्त करायचं आहे. हो, हे कार्य सोपं नाही. आणि म्हणूनच माझ्या सद्गुरूंनी आत्मोन्नती आणि विश्व शांतीसाठी अविरत शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न केला. आपल्याला आपल्या सद्गुरूचा तोच आदेश, तोच आदेश, आत्मोन्नती, स्वतःची आत्मोन्नती आणि विश्व शांतीसाठी कार्य करायचं आहे. का? कारण गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षा तली सावली, तुम्ही सूर्य आम्हा दिला कवडसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुने दिला ज्ञानरूपे वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. जिथे काल अंकुर बीजातले, तिथे वेलीवरती आजही फुले, फलद्रूप व्हावा हा वृक्ष असा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चा
चालवू हा पुढे वारसा, चालवू हा पुढे वारसा.
पुढे वार, आम्ही पुढे वारसा. शिकू धीरता शूरता वीरता, धरू थोर विद्ये सवे नम्रता, मनी मानसी हा वसावा ठसा.
आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू पुढे वारसा.
आम्ही आम्ही चालवू गुरुने दिला ज्ञान रूपे वसा.
आम्ही चालवू हा पुढे वारसा,
आम्ही चालू आम्ही चालवू पुढे वारसा. गुरु बनून गुरु बनून इतरांवर गुरगुरणारे चौका चौकात तुम्हाला भेटतील, पण ही आपली सर्वांची जबाबदारी आहे की आपल्या सद्गुरूने आत्मोन्नती आणि विश्व शांतीचा म्हणजे हा चैतन्याचा मार्ग आपल्याला दाखवला. शरीर माध्यम खलु धर्म साधनम, आणि म्हणून स्वतः निरोगी राहा. पतंजली क्रिया योग करून स्वतः वात पित्त कफ बॅलन्स करा, जेणेकरून तुमचं शरीर निरोगी राहील. आणि म्हणून आरोग्य चैतन्याचा मार्ग इमानदारीने चालल्यानंतर आत्मोन्नती, आणि जेव्हा असा आत्मोन्नत व्यक्ती या समाजात वावरतो तेव्हा आपोआपच विश्व शांती प्रस्थापित होते. याच्यात काय नवल आहे? आणि आपल्या सद्गुरूंनी जो मार्ग आपल्याला दाखवलेला आहे, जे त्यांचं टार्गेट होतं, जे त्यांचं लक्ष होतं, जे त्यांचं ध्येय होतं, ते पूर्ण करण्यासाठी जर आपण प्रयत्न केला तर ही विश्व शांती, earth peace through self peace, earth peace म्हणजे ही विश्व शांतीचं ध्येय स्वतःच्या शांतीतूनच स्वतःच्या शांतीतूनच आपल्याला प्राप्त होणार आहे. आणि म्हणून इमानदारीने इमानदारीने या चैतन्याच्या मार्गावर चालताना हो, कामिनीपासून तुम्ही स्वतःचं संरक्षण तर करालच, पण कांचन म्हणजे द्रव्य आणि द्रव्य लोभ अति वाईट, अति वाईट. आता तुम्ही ज्या स्थितीत आहात, ज्या आर्थिक स्थितीत आहात, इमानदारीने कष्टाने कष्टाने स्वतःच्या अंतरात्म्याला साक्षी ठेवून जे भगवंताच्या कृपेने मला प्राप्त झालेला आहे, जो प्राप्त है वही पर्याप्त है. त्याच्यापेक्षा अधिक लोभ नसावा, कारण अधिक लोभ माणसाला पतनास कारणीभूत ठरतो. माझ्या बँकेत दहा लाख असले काय आणि दहा करोड असलेत काय, अरे पण मला या महिन्याच्या खर्चाला फक्त पन्नास हजार पुरेत.
मग कशाला चिंता करतोय? जाताना तू बरोबर नेणार नाहीस, येतानाही बरोबर आणले नव्हते. अरे हे कुणाचं तरी तू गेल्यानंतर जिथं आज तू राहतोयस तिथं उद्या दुसरा कोणीतरी राहणार आहे, लक्षात ठेव. कारण आज आपण या प्रज्ञेश बिल्डिंगच्या चौथ्या मजल्यावर राहतो. कल्पना करा दहा वर्षापूर्वी इथं काय होतं. दहा वर्षापूर्वी इथं लोक शेती करत होते, शेती. विषय लक्षात आला का तुमच्या? परिवर्तन हा जगाचा नियम आहे. आज जे तुम्ही म्हणतात बायको माझी, घर माझं, गाडी माझी, बंगला माझी, पण भगवंत म्हणतो अरे निमित्ताचा धनी निर्मिलाचे प्राणी, माझे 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 म्हणून तोही वाया गेला. आज ज्या घरात तुम्ही राहतात, ज्या घरावर तुमचं प्रेम आहे, लक्षात ठेवा, तुम्ही गेल्यानंतर तुमचे मुलं तिथं राहतील की नाही राहणार, का विकून फुकून मोकळे होतील. तुमचा जो जाळं लागलेला जो फोटो आहे त्याचं जाळं तरी काढलं जाईल की नाही, वर्ष श्राद्धाला त्याला पुसलं तरी जाईल की नाही, ही वस्तुस्थिती आहे. स्वतः आत्मपरीक्षण करा. आणि म्हणून माझं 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 म्हणून वाया जाऊ नका. कीर्ती, कीर्ती ही पण एक अशी गोष्ट आहे, कीर्तीची नशा डोक्यात घुसली ना तर मग कोणाला आमदार बनायचं असतं, कोणाला खासदार बनायचं असतं. लक्षात ठेवा, हार तुरे हार तुरे लोक अर्पण करतात, मस्तपैकी उद्घाटनाला रिबीन कापायला बोलवतात, पुढे दोन फॉर्च्युनर, मागे दोन फॉर्च्युनर, ते चार पाच बाउन्सर, आणि मग साहेब या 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 साहेब या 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 बसा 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 बसा. तो मान आणि सन्मान कुणाला आवडत नाही, कुणाला आवडत नाही. अरे देवाला सुद्धा आवडतो ना, देवाला सुद्धा आवडतो. पण मी काय म्हणतो, जो प्राप्त है वही पर्याप्त है. अधिक कीर्तीच्या मोहात अडकलात तर मोठ्या मोठ्या साधू संतांचं आणि ज्यांनी लंगोटी घालून फिरलेत त्यांचंही पतन होऊन आज जेलमध्ये बसलेले आहेत. उदाहरण सांगायची आवश्यकता नाही. मोठे मोठे स्वतःला सद्गुरू म्हणणारे, मोठे मोठे स्वतःला सद्गुरू म्हणणारे, पण कामिनी, कांचन आणि कीर्ती या तीन गोष्टींमध्ये अडकलेत आणि आज जेल भोगत आहेत. आणि म्हणून तुम्हाला तुम्हाला तुमच्या शरीरात, तुमच्या मनात हा हे ज्ञान तुमच्या बुद्धीत, मी बोलतो जे बोलतोय ते कानातले शब्द तुमच्या अंतःकरणात उतरावे आणि तुम्ही स्वतः या चैतन्याच्या मार्गावर सतत चालण्याचा स्वतःशी खुणगाठ बांधावी. आपो दीप भव, तुम्ही स्वतः स्वतःचा मार्ग प्रकाशित करा. कारण कारण आपण जी कृती करतो ती कृती मन जस्टिफाय करतं. तू एखाद्या मुलीला मदत केली, त्या मदत करण्यामागे तुझा हेतू काय होता? हा, वर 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 मदत फाउंडेशनची मदत म्हणू शकतो, पण हो मदत फाउंडेशनचं कामच आहे मदत करणं आणि म्हणून बिचारीला मदत केली. अरे हो, पण तुझा भाव मनात काय होता हे तुझं तुला माहिती असलं असायला पाहिजे आणि असलंच पाहिजे, असतच. स्वतःच्या अंतरात्म्याला साक्ष ठेवून माझं या चैतन्याच्या मार्गावर चालताना कुठे पतन तर होत नाही ना, कुठे मी पतित होऊन कुठे मी पतित होऊन नरकात ओढला जात नाही ना, याची जाणीव प्रत्येकाने ठेवणं नितांत गरजेचं आहे. जर काही कारणाने तुम्हाला कीर्ती प्राप्त झाली तर मी काय म्हणतो, कीर्ती जसं जसं एखाद्या व्यक्तीला चाबकाचे फटके मारावे तसं अंगावर अंगाची लाही लाही मनाची लाही लाही झाली पाहिजे जर कोणी तुमची स्तुती केली तर. आणि म्हणून स्तुतीपासून दूर राहा, कारण जे लोक तुमची स्तुती करत आहेत ते किती खऱ्या हृदयाने आणि खऱ्या अंतकरणाने करत आहेत. नुसतंच वा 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 साहेब, याहो याहो याहो, बसा बसा बसा, हे घ्या, इथं बसा तिथं बसा, आणि गेल्यानंतर आयला निवडून आलाय म्हणून. काय अर्थ आहे अशा कीर्तीला? काय अर्थ आहे अशा कीर्तीला? अशी कीर्ती नको. आणि म्हणून म्हणून एकनाथ महाराजांनी एकनाथी भागवतात एकनाथी भागवतात उदाहरण दिलेलं आहे. सावली असते, सावली सावली सावली, मनुष्याची सावली जर गटारीवर पडली तर मला काय फरक पडतो? मी इथं उभा आहे, सावली गटारीवर पडली, माझी सावली गटारीवर पडली, मला काय फरक पडला? आणि एक पालखी शेजारून गेली, आता माझी सावली त्या पालखीत पडली, मला काय फरक पडला? ही जी स्थित प्रज्ञा अवस्था आहे, मा आपलं आपलं हे शरीर सावलीसारखं स्थित प्रज्ञता आपण गाठली पाहिजे. माझी सावली गटारीवर पडली तरी मला फरक पडत नाही, आणि माझी सावली पालखीत मिरवली तरी मला फरक पडत नाही. अशी मनाची स्थित प्रज्ञ अवस्था या चैतन्याच्या मार्गावर चालून आपण गाठली पाहिजे. हे आपलं ध्येय आहे. आणि ही स्थित प्रज्ञ अवस्था तुम्हाला सर्वांना प्राप्त व्हावी. चैतन्याच्या मार्गावर चालण्याची तुमच्या तुमच्यात दुर्दम्य आत्मविश्वास निर्माण व्हावा. पतन जरी झालं तरी पतित होऊन राहणार नाही, पुन्हा उठेल आणि चैतन्याच्या मार्गावर चालायला लागेल. हा दुर्दम्य आत्मविश्वास ठेवून लात मारेल, तिथून पाणी काढेल, हा पुरुषार्थ तुमच्या अंगी यावा या शुभेच्छेसह आजचा हा सत्संग आपण इथं थांबवत आहोत. श्री गुरुदेव दत्त.